माघवारी मध्ये पंढरीत उत्साहात उभे रिंगण पूर्ण. माघवारी मध्ये पंढरीत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर व संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर या पालखी पूजन अ.ब.प. भागवत चवरे महाराज, सुधाकर दायंगे, नायब तहसीलदार नाना कदम, राकेश अन्नम यांच्या हस्ते करण्यात आले. शंकर भोसले, अभिमन्यू डोंगरे महाराज, दगडू डोंगरे यांच्या शुभ हस्ते अश्वपूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मूर्तीपूजन तानाजी बेलेराव, विष्णुपंत मोरे महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अश्वरिंगण सुरू झाले. पंढरपूरमध्ये प्रवेश करताना सर्व वारकरी भाविकांनी उत्साहात उभे रिंगण पूर्ण केले. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो या संत युक्तीप्रमाणे वारकरी भाविक वारी करतात. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने फुगडी खेळणे, पाऊल खेळणे ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. त्यानुसार रिंगण सोहळासुद्धा उत्साहात साजरा केला जातो. सर्व वारकरी पायी पायी चालत पंढरीमध्ये येत असल्याने त्यांच्या शरीराला आलेला थकवा जाण्यासाठी रिंगण सोहळा केला जातो. या रिंगण सोहळ्यातील ऊर्जा वाकण्यासारखी असते. रिंगणातील अश्व धावताना वातावरण पूर्ण बदललेले असते. याची देही याची डोळा. रिंगण सोहळा पाहून सर्व वारकरी आपापल्या पद्धतीने गजर करत दिंडीच्या माध्यमातून मार्गस्थ झाले.